नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे हद्दीतील गाव तळे परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात हा रस्ता खचलेला आहे आणि हा रस्ता इतका धोकादायक झालेला आहे की रात्रीच्या वेळी जर अवजड वाहन या ठिकाणी जर पास झालं तर वाहन पलटी होऊन भीषण अपघात होण्याची स्थिती निर्माण झालेली आहे. रस्ता हा खाली पूर्णतः खचून गेलेला आहे. वरी सिमेंट कॉन्क्रीट आणि खाली सगळं भुयार तयार झालेला आहे. तर या रस्त्यामधनं तळेगाव दाभाडे ते सोमाटणे फाटा याकडे जाण्यासाठी हा जवळचा मार्ग आहे, पण मोठा पाऊस झाल्यानंतर तळे ओव्हरफ्लो झाल्यानंतर या ठिकाणी पाणी वाहून गेलं आणि पाणी वाहून जात असताना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी इथली माती वाहून गेल्यामुळे मोठ्या प्रमाणात इथला रस्ता खचलेला आहे. प्रशासनाच्या वतीनं रस्त्याचा वापर होऊ नये म्हणून सूचना फलक लावण्यात आलेले आहेत, पण हा रस्ता मध्यभागी पण मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. तर या रस्त्यावरनं तळेगाव दाभाडे ते सोमाटणे फाटा याकडे जाण्यासाठी जवळचा मार्ग आहे आणि या मार्गामध्ये मोठ्या प्रमाणात रस्ता खचल्यामुळे नागरिक जीव मुठीत घेऊन ये जा करत आहेत. तर काही नागरिक आहेत, आम्ही नागरिकाकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगाल या रस्त्याबद्दल?
भीषण अतिवृष्टी झाल्यामुळे जो रस्ता खचलेला आहे तो ताबडतोब दुरुस्त करण्यात यावा. त्याच्यामुळे नागरिकांची गैरसोय होणार नाही याची शासनाने.
काय नाव तुमचं?
मारुती शिंदे.
बरं, काय नाव तुमचं आणि काय सांगाल, इथून जात असताना कसं भीती वाटते काय?
मी किसन उपाडे, इथंच राहिला शेजारी तळ्याच्या. आम्ही डेलीचा अपडाऊन इकडनं करतो. रोजचा आमचा हे यायचा जायचा रस्ता आहे, पण रात्रीच्या वेळेस बेरात्री वेळ कधी यायचं जायचं असेल तर इथं धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळं सरकारने इकडं दखल घ्यावा आणि रस्त्याचं काम लवकर करून द्यावं ही विनंती करतो आम्ही.
तर बरेचसे नागरिक आहेत. नागरिक या ठिकाणी उपस्थित राहून ह्या रस्त्याकडे पाहत असताना एकदम आश्चर्य व्यक्त करतात की तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील हे गाव तळे आहे, हे तुडुंब भरलेलं आहे आणि ज्यावेळेस अतिवृष्टी झाली, मुसळधार पाऊस झाला, त्यावेळेस तळं भरल्यानंतर तळ्यातनं जो पाण्याचा विसर्ग झाला तो या ठिकाणी झाल्यामुळे इथली पूर्णतः माती वाहून गेलेली आहे आणि रस्ता पूर्ण धोकादायक झालेला आहे. या धोकादायक रस्त्यावरनं ये जा करत असताना नागरिक अक्षरशः जीव मुठीत घेऊन ये जा करतात की या रस्त्यावरचा कॉन्क्रीट कधीही तुटून गाडी जाग्यावर पलटी होऊ शकते अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. या ठिकाणी अनेक वाहतूक म्हणजे जवळचा मार्ग म्हणून तळेगाव दाभाडे नगर परिषद असन, तळेगाव गाव विभाग असन ते सोमाटणे या भागामधनं पिंपरी चिंचवडला जाण्यासाठी हा जवळचा मार्ग आहे, पण हा मार्ग सध्या धोकादायक झालेला आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत आणि जो सिमेंट कॉन्क्रीटचा भाग आहे तो धोकादायक झाल्यामुळे नागरिकांची मागणी आहे की त्वरित हा रस्ता दुरुस्त करून वाहतुकीसाठी सुरू करण्यात यावा. त्या मंदिराच्या बाजूला सूचना फलक लावलेले आहेत की रस्त्याचा वापर करू नये, पण रात्रीच्या वेळी कुणी रस्त्याचा वापर केला आणि यामध्ये जीवितहानी झाली तर याला प्रशासनाने लवकरच रस्ता जर दुरुस्त केला तर जीवितहानी टळली जाईल. बघूयात प्रशासनाच्या वतीनं रस्त्याची डागडुजी केव्हा होती आणि प्रवासासाठी हा रस्ता, सुरक्षित प्रवासासाठी रस्ता कधी तयार होतोय याकडे नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.